नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण तलाठी भरतीचे झालेले पेपर्स या ठिकाणी कव्हर करतोय दोन हजार पंचवीस सव्वीस साठी. प्रश्न आहे, समानार्थी शब्दाची जोडी जुळवा. बघा, समानार्थी शब्द तुम्हाला विचारलेला आहे आणि त्याची जोडी जुळवा म्हटलेलं आहे. दार हा शब्द दिला आहे. बघा, कवाड, झाकण, गवाक्ष, कपाट. दार म्हणजे काय? गावाकडे जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला म्हणजे आमच्या गावाकडे तरी त्याला कावड असा शब्द वापरतं. ते खरं म्हणजे तसंही चुकीचं आहे. कावड हे वेगळं असते, कावड यात्रा वगैरे आपण म्हणतो ती वेगळी. पण दार म्हणजे कवाड हा एक बोली भाषेतला शब्द आहे आणि त्यावर हा प्रश्न आलेला आहे. पुढे बघा, लेखक आनंद यादवांनी कोणतं पुस्तक लिहिलं आहे? उल्का, गोतावळा, बलूत, कोसला. आनंद यादव, गाजलेलं चर्चेत असणारं पुस्तक. बघा, बलूत दया पवार यांचा आहे, तुम्हाला माहीत असलं पाहिजे. कोसला कोणाची कादंबरी आहे तुम्हाला माहीत असली पाहिजे. आनंद यादवांचं गोतावळा आहे. तसं आनंद यादवांची इतरही पुस्तकं गाजलेली आहे. पुढे व्यक्ती आणि वल्ली कोणाचा, कधी वेळ भेटला तर वाचा. द मा मिरासदार, मिरासदार पाहिजे, पु ल देशपांडे, चि बी जोशी, बाळकराम, व्यक्ती आणि वल्ली. हे कॉमेडी लेखक म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. प्रवास वर्णन सुद्धा त्यांची खूप आहेत. पु ल देशपांडे यांचं हे पुस्तक आहे व्यक्ती आणि वल्ली. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचं जीवन व कार्य हा ग्रंथ कोण लिहितोय? बघा, तुम्हाला पुस्तकांवर, साहित्यावर कशा पद्धतीचे प्रश्न येत आहेत ते लक्षात घ्या. मी आता जी एम सी छत्रपती संभाजीनगरचा पेपर झाला आहे त्याचे सुद्धा तुम्हाला लेक्चर घेतोय, ते बघत चला. अशोक केळकर आणि आपला बोर्ड उद्या इन्स्टॉल होऊन जाईल. उद्यानंतर आपले कदाचित लाईव्ह सेशन एक पुढच्या दोन दिवसात चालू होईल. ओके. नागो कालेलकर, गोमा पवार, प्रभाकर पाध्ये, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचं जीवन आणि कार्य कोणाचा ग्रंथ आहे? गोमा पवार यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. मुद्दे नोट डाऊन करा, तुम्हाला जे माहीत नाही ना ते लिहित चला. बघा, अभ्यास शून्यापासून करायचा म्हणजे काय करायचंय हेच असतं. तुम्हाला सो सोप्या सोप्या गोष्टी, अवघड गोष्टी सगळ्या नोट डाऊन करत चालायच्या, त्याच्या रिव्हिजन द्यायच्या, आपोआप तुम्ही परफेक्ट होत जातात. प्रयोग, मी त्याला भेटून सारी दंतकथा सांगितली. बघा, पाच नंबरचा प्रश्न. आता या ठिकाणी मी आहे, दंतकथा आहे, सांगितली आहे, प्रयोग ओळखायचा आहे. बघा, आता तुम्ही म्हणाल सांगणारा कोण? मी. मग तुम्हाला वाटेल नाही नाही मीला कुठे प्रत्यय आहे तो कर्तरी प्रयोग, पण इथेच गेम होतोय. नवीन कर्मणीमध्ये कडून पाहिजे ते नाही जमत. दंतकथा, हे जे दंतकथा आहे ना हे कर्म आहे. आता इथे जर अध्याय असा शब्द दिला, अध्याय, तर काय होईल? सांगितला. म्हणजे या ठिकाणी ना कर्मानुसार क्रियापद बदलणार आहे, कर्मानुसार.
कर्मानुसार क्रियापद बदलणार आहे, त्यामुळे ते कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. हे फसवणार आहे. हे वाक्य वेगळं लिहून ठेवा व्यवस्थित, त्याच्यावर थोडासा विचार करा. सोन्याचा धूर निघणे या वाक्प्रचाराचा अर्थ तुम्हाला विचारला. सोन्याचा कस तपासणे, अतिशय पैसा उधाळणे, पैसे साठवून ठेवणे, खूप संपत्ती असणे. सहा नंबरचा प्रश्न. आपण म्हणतो बघा, भारतामध्ये आधी सोन्याचा धूर निघायचा म्हणजे काय, भारतात खूप संपत्ती होती. वाक्प्रचाराचा अर्थ सांगा, खांद्यावर उभे राहणे म्हणजे काय? सात नंबरचा प्रश्न. खांद्यावरून बंदूक मारणे, जीवनात पुढे जाण्यासाठी एखाद्याची मदत घेणे, डोमाऱ्याचे खेळ करणे, खालच्या थरातल्या माणसाच्या खांद्यावर उभे राहून दही अंडी फोडणे. खांद्यावर उभे राहणे म्हणजे जीवनात पुढे जाण्यासाठी एखाद्याची मदत घेणे, दुसऱ्या म्हणजे आपण म्हणतो ना हात देणे, तसाच भाग आहे तो. कोणाच तरी खांद्यावर उभे राहतोय म्हणजे आपण पुढे जाण्यासाठी एखाद्याची मदत घेतो आहे. पुढे प्रयोग ओळखा. पुन्हा एकदा आठ नंबरचा प्रश्न. तोतोलिंग पहाडावरून वाहणाऱ्या वाऱ्याच्या झुळकेने जणू हळूच म्हटले तथास्तु. बघा हे अवघड मधला प्रश्न आहे हा, ही लेव्हल कठीण आहे, हा प्रयोग कोणालाही जमणार नाहीये किंवा हे तुमच्या पुस्तकामध्ये भेटणार नाही तुम्हाला हे वाक्य, त्यामुळे या प्रश्नांचा सराव गरजेचा आहे. भावे समापन कर्मणी, कर्मणी कर्तरी. आता समापन कधी होतो माहिती का? काहीतरी समाप्ती आहे तेव्हा समापन होतो. तोतोलिंग पहाडावरून वाहणाऱ्या वाऱ्याच्या झुळकेने जणू हळूच म्हटले तथास्तु. म्हणणारी कोण? झुळूक. कशाची? वाऱ्याची. वारा करता, झुळूक कर्म. कर्त्याला आणि कर्माला दोघांनाही प्रत्यय असेल तर प्रयोग भावे. वाक्यातला कर्ता आणि कर्म ओळखता आलं ना तरच तुम्हाला प्रयोग जमतो, अन्यथा नाही. गायीची शिंग गाईला भारी नसतात ही म्हण. म्हणीवर, वाक्प्रचारावर तुम्हाला भर द्यायचा आहे, प्रयोगावर तुम्हाला भर द्यायचा आहे. गायीच्या शिंगामुळे एखाद्याला दुखापत झाली तर, माहेरचे पाहुणे एखाद्या स्त्रीच्या घरी आली तर, दुसऱ्याच्या मुलांची जबाबदारी घेताना स्वतःच्या मुलाचं ओझं वाटत नाही हे सांगताना गायीची शिंग गाईला भारी नसतात. कोणत्या प्रसंगी ही म्हण वापरली जाईल? स्वतःच्या मुलाचं ओझं वाटत नाही हे सांगताना, म्हणजे आता स्वतःचं मूल आहे त्यालाच आपण गाईचं शिंग म्हटलंय आणि ते गाईला भारी वाटत नाही. म्हणजे आपलं आपलं मूल असेल तर आईला त्याचं काहीच वाटत नाही, किती त्यासाठी वेदना सहन कराव्या लागल्या किंवा मेहनत करावी लागली, कष्ट करावे लागले. रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार. बघा, दिवाळीच्या दिवसात मोठ्या प्रमा-, मोठ्या दुकानात ठेवलेल्या अनेक आकर्षक वस्तू ग्राहकांच्या मान तुकवतात, व्यसन घालतात, नजरेत भरतात, विकोपाला जातात. आकर्षक वस्तू काय करतात हो? आकर्षक वस्तू ग्राहकांच्या नजरेत भरतात, ग्राहकांच्या नजरेत भरतात. पुढे पुढील शब्दाचा अर्थ सांगा. गंध वार्ता, खबर, रस, इच्छा, वास.
आपण म्हणतो ना मला त्याची त्याचा गंध लागला, त्याची मला खबर लागली, मला त्याची बातमी लागली, बातमीसाठी हा शब्द आहे. वार्ता आपण म्हणतो ना वार्ता हर, तो इथूनच आलाय. गंध, वार्ता. विरुद्धार्थी शब्द पुरेशी, भरपूर, पूर्ण, अर्धी, अपुरी. बारा नंबरचा प्रश्न आहे. पुरेशीचा विरुद्धार्थी शब्द आहे अपुरी. पुरेशीचा विरुद्धार्थी शब्द आहे अपुरी, लक्षात ठेवावा लागेल. पुढे जातोय, तेरा नंबरचा प्रश्न आहे. पुढील शब्द कोणत्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे? बघा, खरे, अवैध, वाईट, मिथ्या, सत्य. विरुद्धार्थी शब्द विचारलाय तुम्हाला. खरेचं काय विरुद्धार्थी शब्द आहे? तेरा नंबरचा प्रश्न आहे. खरे, खरे म्हणजे सत्य. खरेचा विरुद्धार्थी शब्द आहे तो मिथ्या. आपण जे खोटे म्हणतो ना, मिथ्यासाठी शब्द आहे तो खोटे. खरेचा विरुद्धार्थी शब्द मिथ्या. हताश, निराश, हतबल, अस्वस्थ, दुःखी, हताश. चौदा नंबरचा प्रश्न आहे. हताश होणे, निराश होणे, हतबल होणे, अस्वस्थ होणे, दुःखी होणे, हताश. हताश म्हणजे निराश होणे. काय? हताश होणे म्हणजे निराश होणे, लक्षात ठेवा. पुढील वाक्प्रचारासाठी कोणत्या वाक्यातला उपयोग बरोबर आहे? मायेची पाखर घालणे. बघा, मायेने पाखरांना दाणे टाकले, चिमणीने पंख पसरले, सिंधुताईंनी अनाथ मुलांवर मायेची पाखर घातली, आईने झोपलेल्या आदितीवर शाल पांघरली. मायेची पाखर घालणं म्हणजे काय? जनरल वाक्प्रचार आहे, यूज मध्ये असतो. पाखरांना दाणे टाकणं अजिबात नाही. हे जे पाखरचा पाखरे केलाय ना, हे चुकलं. चिमणी चुकलं. सिंधुताईंनी अनाथ मुलांवर मायेची पाखर घातली, हा हे बरोबर आहे. शाल पांघरणे वगैरे असे जे शब्दछेल करणारे ऑप्शन असतात ना, ते पहिले कट करा. शब्दाचा अर्थ सांगा. आळी, बघा आळी, आम्ही त्या आळीत राहतो. पेठ, गल्ली, रस्ता, चाळ, काही ना चाळही वाटू शकता. हे परीक्षेमध्ये ना लय फसवतं हे, ही इथे भारी उत्तर द्यायला. परीक्षेत जेव्हा जातो तेव्हा डोकं काम नाही करत. मग आळी म्हणजे गल्ली, चाळ सुद्धा म्हणू शकतो आपण त्याला ना, असं मलाही वाटतंय वैयक्तिक. तुम्हाला काय वाटतं मला सांगा. पुढे बटाट्याची चाळ तुम्हाला माहिती आहे. केवळ वाक्य करा. मग मगाशी मी तुम्हाला भाड्याने पैसे भाड्याचे पैसे दिलेत, त्याची एक रुपयाची नोट मला बदलून घ्यायची आहे. ही विचित्र मागणी ऐकून त्याला नवल वाटलं. बघा या ठिकाणी सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्हाला इथे पैसे दिले, इथे बदलून घ्यायचे आहे, नवल वाटलं, हे जे क्रियापद आहे ना तीन, याला उद्देश म्हणतो आपण. एकच क्रियापद करावं लागेल तुम्हाला. हे विधेय, विधेय उद्देश तर याच्यातले कर्ते आहेत, विधेय एकच करावं लागेल आणि उद्देश एकच ठेवावा लागेल, तर जे वाक्य जमतं. बघा त्याला नवल वाटले कारण मी मगाशी दिलेल्या भाड्याच्या पैशामधली रुपयाची नोट बदलून मागितले. आता केवळ वाक्यामध्ये कारण नसतं कधीच, ते कारण आणि परंतु आलं म्हणजे ते मग जातं संयुक्त किंवा मिश्र वाक्यामध्ये.
मगाशी दिलेल्या भाड्याच्या पैशामधील रुपयाची नोट बदलून मागितली म्हणून त्याला नवल वाटलं, म्हणून आलं, विषय क्लोज. केवळ वाक्य होऊ शकत नाही. मगाशी तुम्हाला दिलेल्या भाड्याच्या पैशामधली एक रुपयाची नोट मला बदलून घ्यायची आहे अशी विचित्र मागणी ऐकून त्याला नवल वाटले. बघा आता इथे जे हे दिले, दिलेचं दिलेल्या बदलून घ्यायचे आहेच जसंच तसं ठेवलं त्यांनी, पण पुढे त्याला जोडून टाकलं, नवल वाटलं. इथे बरं वाटतंय. जेव्हा मी भाड्याच्या पैशामधली नोट बदलून मागितली तेव्हा जेव्हा तेव्हा आलं, तुम्हाला माहिती आहे हे वाक्य सं संकल्पबोधक वाक्य आहे, जमत नाही. उत्तर तीन आलं पाहिजे. प्रश्न दिसतायत तेवढे सोपे नाही आहे, याला डोकं लावायचं आहे, याला वेळ द्यायचा आहे. आसोसी, कसोसी, अतृप्ती, शोषिक, असहाय्यता, अठरा नंबरचा प्रश्न आहे. असोसी, असोसीचा विरुद्ध आहे समानार्थी शब्द आहे कसोसी. आपण एकदम कसोसीने एखादी गोष्ट करतोय, मेहनत, जिद्दीने, त्याला असोसीने किंवा कसोसीने असं म्हटलं जातं. डोंगर माता, बघा तुम्हाला मी दोन व्याकरणातले दोन टॉपिक इथे फारच महत्वाचे T C S I B P S मध्ये, मुख्यत्वे टी सी एस मध्ये तरी प्रयोग आणि समास, हे दोन इतके करून ठेवा ना, याच्यावरचा प्रश्न चुकायला नको, पक्के मार्क्स आहे. अरे तिकडे अख्खा इतिहासाचेच आहे, तीनशे पानं वाचल्यावर जेवढे मार्क्स भेटत नाही ना तेवढे तुम्हाला फक्त प्रयोग वाच प्रयोगाचे तीन चार पानं वाचल्यावर भेटतात. हे कळू द्या, नाहीतर काही जण उठले सुटले चालू घडामोडी वाचतात, भूगोल वाचतात, ती चुकीची पद्धत, तुम्ही चुकीचा अभ्यास करतायत. कशाला किती गुण आहेत, अरे इंग्लिशला किती मार्क्स आहेत बघा जरा, त्याला वेळ द्या. द्विगु, बहुव्रीही, कर्मधारय, षष्टी तत्पुरुष, अभ्यास कमी वेळ झाला तरी चालतो, योग्य दिशेने तुम्ही करतायत का आधी ते ठरवा, सिलेबसनुसार करतायत का. मला काल एका विद्यार्थी मित्राचा फोन आला, म्हणे मी नागपूर मनपासाठी बॅच घेतली आणि त्यात नागपूर मनपावर तर लेक्चरच दिसतच नाहीये. अरे नागपूर मनपाची बॅच आहे, त्याच्यात काही नागपूर मनपाचं टेक्निकल तर नाही विचारलं याला, सांगितलंच नाही सिलेबसमध्ये. तुम्हाला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता जीकेच करायचे. हा मनपाचं थोडंफार दोन एक दोन प्रश्न आले, मनपाची वेबसाईट बघा, वाचा, पण नागपूरबद्दलच पाहिजे सगळे लेक्चर असं नाही. डोंगर माथा समास ओळखा, द्विगु, बहुव्रीही, कर्मधारय, षष्ठी. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. डोंगर माथा, डोंगराचा माथा, त्याला आम्ही षष्टी तत्पुरुष असं म्हणतोय. पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. डोळा लागणे, डोळ्याला लागणे, झोपणे, ढेळे मिटणे, डोळ्यात काहीतरी जाणे. काय डोळा लागणे म्हणजे काय? वीस नंबरचा प्रश्न आहे. डोळा लागणे म्हणजे झोपणे. विद्यार्थ्यांनी वर्गात शांतता राखावी या वाक्याचं आज्ञार्थी वाक्य कोणतं? बघा राखावी म्हटलंय म्हणजे विद्यार्थी या ठिकाणी. वावी राखू नये, राखावी का, दंगा करू नये. विद्यार्थ्यांना वर्गात शांतता राखा, आज्ञा द्यायची. कुठे दिसते आज्ञा? आज्ञा इथे. विद्यार्थ्यांनो वर्गात शांतता राखा, इथे आज्ञा आहे.
शब्दाचा अर्थ सांगा. मागमूस, पत्ता, साचा, शोध, मागोमाग. बावीस नंबरचा प्रश्न आहे. मागमूस म्हणजे काय? एखाद्याचा मागमूस लागणे, एखाद्याचा ठाव लागणे, ठाव हा सुद्धा शब्द आहे. एखाद्याचा ठाव ठिकाणा कळणे, एखाद्याचं लोकेशन, त्याला आपण इंग्लिशमध्ये लोकेशन म्हणूया, त्याचा पत्ता सापडणे. मागमूस म्हणजे पत्ता. पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. किती आतून असतात ती. प्रश्नार्थी, विधानार्थी, उद्गारार्थी, विद्यार्थी. शेवटी काय चिन्ह आहे हो? हे मोठं दिसतंय तुम्हाला. संपलं नाही, याच्यापेक्षा सोपं वाक्यच नाहीये. उद्गारार्थीच वाक्य आहे हे. पुढे जातोय मी. विरुद्धार्थी शब्द द्या. बेचव, बेचव म्हणतो आपण त्याला. बेचव च अयुक्त आहे खरं तो, दंत तालव्य, आळणी, चविष्ट, खारट, रसाळ. चोवीस नंबरचा प्रश्न आहे आता. बेचवचा विरुद्धार्थी म्हटलंय. समानार्थी आळणी येतो, खारट असेल ते बेचवच आहे आमच्यासाठी, पण चविष्ट असेल तो विरुद्धार्थी बेचवचा. योग्य विग्रह करा. हर हर्षोल्हास, बघा हर्षाने उल्हास, हर्षातून उल्हास, हर्ष आणि उल्हास, हर्ष किंवा उल्हास. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. हर्षाने होईल नाही, हर्षातून नाही, हर्ष किंवा हर्ष आणि उल्हास. पंचवीस उत्तर आलं पाहिजे. हे पंचवीसचं उत्तर तीन आलं पाहिजे, हर्ष आणि उल्हास. मित्रांनो, abhyas katta ॲप्लिकेशन आहे, प्ले स्टोअरला तुम्हाला अवेलेबल आहे. बरेच जण नवीन बॅचला ॲडमिशन घेत आहेत, त्यांनी या नंबरला तुमचं रिसिप्ट पाठवून द्या. यावर तुम्हाला सगळ्या नोट्स मी पी डी एफ स्वरूपात देतो आहे. योग्य दिशेने अभ्यास करायचा आहे, शून्यातून तयारी करायची आहे तर या बॅचला जॉईन व्हा. शून्यातून म्हणजे ते सगळंच घेतोय मी, झालेले पेपर्स घेतोय, पुढचे सगळे बेसिक लेक्चर घेतोय, त्यावरची पुढे तुम्हाला लाईव्ह सेशनही होत राहणार आहे. चाणक्य बॅचमध्ये तुम्हाला हे सगळं भेटेल. आणि आता एक खबर अशी आली की सप्टेंबरमध्ये जाहिरात निघू शकते. ओके, असं म्हणजे बऱ्याच ठिकाणी चर्चा चालू आहे. मी त्यावर कधी बोलत नसतो, पण मला जे कळालंय ते तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे सावध राहा, सावध राहा, अभ्यासाची गती वाढवा, अभ्यास वाया जाणार नाही. एखादी परीक्षा परीक्षा मागपुढे जरी झाली तरी तुम्ही केलेला अभ्यास वाया जाणार नाही. त्यामुळे झालेले पेपर्स मी सोडवून घेतोय, सराव पेपर देतोय, टेस्ट पेपर देतोय, नोट्स देतोय. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन आपली होत राहणार आहे. आताच जॉईन व्हा. सध्या तुम्हाला गणपती बाप्पाची बाप्पा दोनशे नावाचा कुपन कोड सुद्धा आपण दिला आहे आणि साठ टक्के ऑफ दिलेला आहे. त्याच्यात जॉईन होऊन जा. पुढे चार पाच महिन्यासाठीच तुम्ही बॅच घेऊ शकतात, सगळा अभ्यास तुमचा होऊन जाईल. थांबूया, धन्यवाद.